नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या जीवनातील सर्वात सुंदर वळण म्हणजे आई आणि वडील होणं. आई वडील होणं हा जीवनातील सर्वात मोठा आनंद. या कुणाच्या तरी आनंदात आज आम्ही सहभागी होण्यासाठी सर्व मैत्रिणी निघालो आहोत. आज आम्ही सर्वजणी आमच्या एका योगातील मैत्रिणीच्या मुलीच्या डोहाळ जेवणासाठी आलेलो आहोत. डोहाळे जेवण म्हणजे बाळाच्या आईसाठी आणि त्याच्या आगमनासाठी केला जाणारा एक सोहळा. कार्यक्रमासाठी गेल्याबरोबर एक थीम केली होती. एका झाडाच्या फांद्यांना निळ्या रंगाचा आणि गुलाबी रंगाचा एक ठिपका प्रत्येकीने ठेवायचा होता. म्हणजेच जिला मुलगा व्हावा असं वाटत असेल तिने निळ्या रंगाचा आणि जिला मुलगी व्हावी असे वाटत असेल तिने गुलाबी रंगाचा. मी सुद्धा एक ठिपका ठेवला गुलाबी रंगाचा, कारण आमच्या घरात मुलगी नाही. कारण मुलीचे महत्त्व ज्याच्या घरात मुलगी नसते त्यालाच असते. मुलगीच आईची पहिली मैत्रीण असते. ती एक स्त्री असल्यामुळे आईच्या मनात काय चाललं, आईला काय हवं नको ते अचूक ओळखते. कार्यक्रमाच्या ठिकाणी खूपच छान असे डेकोरेशनही केलेले होते. हे बघा, त्याची मांडणी किती छान केलेली आहे. नंतर सुरू झाला अंताक्षरीचा कार्यक्रम. ज्या गाण्यामध्ये स्त्रियांच्या दागिन्यांचे शब्द येतील अशी गाणी सर्वांना म्हणायची होती. ती आम्ही सर्वांनी अगदी आनंदाने म्हटली. अगदी आपले वय विसरून सर्वांनी त्या कार्यक्रमात भाग घेतला.
त्यानंतर कार्यक्रमामध्ये बरेच खेळ घेण्यात आले आणि बक्षिसेसुद्धा देण्यात आली. सर्वांनी कार्यक्रमात खूपच मजा केली. जणू काही आपले वय विसरून त्या आपल्या बालपणातच गेल्या होत्या.
या सर्व खेळानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. ओटी भरून झाल्यावर जेवणाचा कार्यक्रम आटोपल्यावर आम्ही घरचा रस्ता धरला. कसा वाटला माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.